राज्याच्या विधानसभा निवडणुकीत घवघवीत यश मिळाल्यानंतर आता Mahayuti कडे इनकमिंग सुरू झाल्याचं दिसत आहे. याचा पहिला धक्का शरद पवार यांना बसण्याची शक्यता आहे. devendrafadnavis यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेताच शरद पवार गटाचे नेते माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी सहकुटुंब devendrafadnavis यांची भेट घेत शुभेच्छा दिल्यात अशी चर्चा आहे. अंकिता पाटील यांनी पोस्ट केलेल्या फोटोमुळे या चर्चा रंगताना दिसत आहेत. महाराष्ट्राचे एकविसावे मुख्यमंत्री म्हणून devendrafadnavis यांनी शपथ घेतली. मुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्यानंतर devendrafadnavis यांच्यावर राज्यभरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. Mahayuti सह MahavikasAghadi चे नेत्यांनीही devendrafadnavis यांना शुभेच्छांचे संदेश दिले. अशातच आता राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते हर्षवर्धन पाटील यांनी devendrafadnavis यांची सहकुटुंब भेट घेतल्याची चर्चा आहे. हर्षवर्धन पाटील यांच्या कन्या अंकिता पाटील ठाकरे यांनी आपल्या एक्स हँडलवरती फडणवीसांसोबत भेटीचा फोटो देखील पोस्ट केला. यावेळी हर्षवर्धन पाटील, त्यांच्या पत्नी भाग्यश्री पाटील, मुलगा राजवर्धन पाटील आणि कन्या अंकिता पाटील ठाकरे या फोटो दिसत आहेत. तर अंकिता पाटील ठाकरे या फोटो दिसत आहेत. हर्षवर्धन पाटील यांचा विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीचे नेते दत्तात्रय भरणे यांच्याकडून पराभव झालाय. त्यामुळं या ताबडतोब भेटीनं अनेकांच्या भुवया ह्या उंचावल्यात. विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर सात ऑक्टोबर रोजी हर्षवर्धन पाटील यांनी भाजपला रामराम करून शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला होता. त्यांनी इंदापूर विधानसभेत दत्ता भरणे यांच्या विरुद्ध निवडणूक ही लढवली होती. या निवडणुकीत हर्षवर्धन पाटील यांचा पराभव झाला. अशातच त्यांनी devendrafadnavis घेतल्याचा फोटो समोर आल्यानं राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा ही रंगताना दिसत आहे.